गोविंद शिल्प घेऊन येत आहे एकूण 80 ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे 30 फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे 20 फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाइल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाइल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, CP fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, 1000 लिटर पाण्याची टाकी, 150 लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाइल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता: गट नंबर 95, हॉटेल अंगण शेजारी, टाकळी रोड, पंढरपूर.
घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील PVN म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
Solapur Loksabha मतदारसंघातील कॉग्रेसच्या उमेदवार Praniti Shinde यांनी मतदारसंघात झंझावाती प्रचार दौरे सुरू केले असून विविध गावांना भेटी देत त्या मतदारांशी संवाद साधताना दिसून येत आहेत. सध्या त्या अक्कलकोट तालुक्याच्या दौऱ्यावर असून सुलेर जवळगे, कोरसेगाव, तडवळ, म्हैसलग्गी, बंगळूर, हिळ्ळी, गौडगाव, जेरूर आदी गावांना भेटी देत मतदारांसमोर आपली भूमिका मांडतायत. भाजपचे लोक फक्त आश्वासनावर आश्वासन देतात, आम्ही ते करू हे करू म्हणतात, त्यांचं काम फक्त कागदावर असतं, त्याची अंमलबजावणी तर होतच नाही. देवेंद्र फडणवीस तर नुसता थापा मारतात, ते फडणवीस आहेत, अशा शब्दात Praniti शिंदेंनी भाजपसह फडणवीस यांच्यावर टीका केली आहे. तर तुम्ही त्यांना 2 वेळा संधी दिली, पण भाजपने जनतेचा विश्वासघात केल्याची टीका Praniti Shinde यांनी केली आहे. यावेळी माजी आमदार सिद्धराम म्हेत्रे यांच्यासह महाविकास आघाडीचे विविध पदाधिकारी व समर्थक कार्यकर्तेही उपस्थित होते.
भगिनी, पहिले माफ करा, कारण का एवढ्या उन्हात तुम्हाला या सभेसाठी यावं लागतंय, त्याबद्दल मी क्षमा मागते. खरं तर तिथून रॅली होती आणि पण गरमीत तुम्हाला त्रास झाला असता. म्हेत्रे साहेबांचं ऑलरेडी हार्ट ऑपरेशन त्या ठिकाणी झालंय आणि पुढे गावं पण आहेत, म्हणून वेळ एकच असतं तर मी पूर्ण गाव चालली असते. मी भारत जोडो यात्रा पूर्ण चालले तर मला प्रॉब्लेम नाही आहे, पण जे वयस्कर लोक आहेत त्यांची काळजी आपल्याला घ्यावी लागते, म्हणून डायरेक्ट आम्ही इथे आलो, कारण का पुढे अजून 10 गावं आहेत आम्हाला. पण एवढी चांगली तुम्ही व्यवस्था केली त्याबद्दल मनापासून आभार. म्हेत्रे साहेबांनी सांगितल्याप्रमाणे 7 तारखेला निवडणूक आहे. म्हैसलगी गाव नेहमी कॉग्रेसला मतदान करतं, त्याबद्दल तुमचे मनापासून आभार मानते. ह्या वेळेस देखील मी उभी आहे आणि काही जणांना तुमच्यापैकी माझ्या कामाबद्दल माहिती आहे. सोलापूर शहरात त्या ठिकाणी तीनदा मला निवडून आणलं, पण मी तुमची सेवा करण्याची आतुरतेने वाट पाहत होती आणि आता मला ती संधी तुमची इच्छा असली तर 100% मला ती संधी मिळू शकते, तुमचा आशीर्वाद असला तर. आणि मी लढाई का लढते आहे? सत्तेसाठी नाही किंवा टक्केवारीसाठी पण मी ही लढाई लढत नाही आहे, पण ही लढाई मी ह्याच्यासाठी लढते आहे कारण मागच्या 10 वर्षात ज्यांच्यावर तुम्ही विश्वास ठेवला, ज्या भारतीय जनता पक्षावर तुम्ही विश्वास ठेवला की महागाई कमी होईल, राशन मिळेल, शेतकऱ्यांना पीक विमा मिळेल, पाणी मिळेल, त्यांनी काहीही केलं नाहीये. त्यांनी फक्त एक गोष्ट केली, तुमचा विश्वासघात त्या ठिकाणी त्यांनी केला, तुम्हाला धोका दिला, तुम्हाला खोटं बोलले आणि एवढं सगळं करून सुद्धा परत एकदा 5 वर्ष आधी त्यांना मतदान केलं. तुम्ही दोनदा त्यांना विश्वास दाखवला. आपण घरचा कोणी असला तर एक चूक माफ करतो, तुम्ही दोन दोन चुका माफ कसं करू शकता? आणि आज त्यांच्या नियतीमुळे तुम्हाला भोगावं लागतंय, त्रास तुम्हाला होतो. तुम्ही एवढ्या विश्वासाने तुम्हाला वाटलं ते काम करतील, काम तर केलंच नाही, उलट त्रास दिला तुम्हाला. कारण का 300 रुपयाचं सिलेंडर 1300 रुपये झालं. असं पण नाही की 300चं 400, 300चं 1300. जे रेशन दुकानात धान्य मिळत होतं ते पण बंद झालं आणि रॉकेल पण बंद झालं. असं नाही की कमी झालं, टोटल बंद झालं. जे शेतकऱ्यांना पीक विमा मिळत होता तो तर बंदच झाला. पाणी, आमचे सरपंच या ठिकाणी आहेत, 28 गावाचा त्यांनी लढा दिला आणि पाणीचा प्रश्न सोडवायचा प्रयत्न केला. अजूनही तो प्रश्न या ठिकाणी सुटला नाहीये. फक्त आश्वासनवर आश्वासन. आणि ते म्हणाले प्रत्येक वेळेस आम्ही हे करू, आम्ही ते करू, फक्त कागदावर असतं, अंमलबजावणी त्याची होत नाही. कालपर्यंत ते देवेंद्र फडणवीसजी तर थापाच मारतायत, फसवणीसच आहेत ते. एवढं म्हणजे मी करतो करतो आणि काही केलं नाही, फक्त.